आज मी बनवला आहे पंजाब स्टाईल राजमा रेसिपी, व्हेज पुलाव राईस, त्याचबरोबर पराठा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी राजमा मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवला होता, छान भिजलेला आहे. आता इथे राजमा शिजवण्यासाठी मी इथे कुकरमध्ये लावून घेते. राजमा शिजवताना त्याच्यामध्ये एक तुकडा दालचिनीचा, 2 तेजपत्ता, मीठ अर्धा चमचा आणि 4 वाटी पाणी घाला आणि 1 चमचा तूप घाला. तूप घातल्यामुळे राजमा पटकन शिजतो. पुलाव बनवण्यासाठी मी इथे फरसबी आणि गाजर वापरत आहे. पुलावसाठी बासमती तांदूळ 2 वाटी घ्या, तो स्वच्छ धुवून घेऊया. आता त्याच्यामध्ये कट करून घेतलेली भाजी घाला. त्याचबरोबर खडा मसाला, तेजपत्ता, शहाजिरे 1 चमचा, 1 चक्रीफूल आणि 4 मिरी घाला. आता त्याच्यामध्ये 4 वाटी पाणी घाला. आपण इथे 2 वाटी तांदूळ घेतलेत तर त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ, मी इथे 1 चमचा मीठ घातले आहे व त्याचबरोबर 1 चमचा तूप घालायचं. आता हे कुकरमध्ये लावून घ्यायचं. त्यासाठी कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घाला व कुकरचे डबे लावून घ्या. असे या पद्धतीने केले तर आपला वेळही वाचतो आणि 2 पदार्थ होतात. आता इथे कुकर बंद करून घ्या आणि गॅसवर ठेवून फुल गॅसवरती इथे आपल्याला 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण इथे पराठ्यासाठी कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घाला, 1 चमचा काळे तीळ घाला आणि 1 चमचा ओवा घालायचा. तो थोडासा हातावरती चोळून घ्यायचा आणि मग पिठामध्ये घालायचा. आता याच्यामध्ये पाणी घालून पीठ मळून घ्या. मी ते मीठ विसरली होती, तर मीठ अर्धा चमचा घालायचं आहे. पीठ मळून 10 मिनिटं झाकून ठेवा. राजमा बनवण्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे थोडे मोठे चिरून ते चॉपरमध्ये घाला. चॉपरमध्ये कांदा बारीक असा चिरला जातो. तुम्ही इथे कांदा मिक्सरला लावून बारीक करून घेतला तरी चालेल. बारीक चिरून किंवा असा या पद्धतीने चॉप केला असेल तरी भाजीला टेस्ट खूप छान येते.
वाटण बनवण्यासाठी 3 लालसर टोमॅटो मोठे चिरून घ्या आणि ते मिक्सर जारमध्ये घाला. एक हिरवी मिरची कट करून, लसणाच्या 8-9 पाकळ्या, आल्याचे छोटे तुकडे, कोथिंबीर घाला, कांदा अर्धा घाला व ते मिक्सरमध्ये टोमॅटोची पेस्ट बनवून घ्या. टोमॅटोची पेस्ट बनवून रेडी आहे. कुकर इथे थंड झालेला आहे, तर कुकर इथे ओपन करून घेऊ. हे पहा, इथे पुलाव राईससुद्धा बनलेला आहे. छान असा सुट्टा मोकळा असा झालेला आहे. त्याचबरोबर आपण इथे राजमा काढून घेऊ. राजमासुद्धा छान असा शिजलेला आहे. मी इथे तुम्हाला चेक करून दाखवत आहे. राजमा रेसिपी बनवण्यासाठी त्यासाठी गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये 2 चमचा तेल घाला. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरा, 4 मिरी व चिमटभर हिंग घाला. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेला कांदा घाला. कांदा लालसर होईपर्यंत इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटे लागतात कांदा भाजायला. हे पहा, कांदा भाजून झालेला आहे. हळद पाव चमचा, धने पावडर 1 चमचा, 1 चमचा काश्मीरी लाल, अर्धा चमचा लाल तिखट. हे सर्व जिन्नस 2 मिनिटे छानसे गॅसवर भाजून घ्या.
आता याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घाला,
कारण राजमा शिजवत असताना अर्धा चमचा मीठ अगोदरच घाला.
याच्यामध्ये टोमॅटो पेस्ट घाला.
आता हा सर्व मसाला 4 ते 5 मिनिटे मध्यम गॅसवर भाजून घ्या. कढई सोडेपर्यंत हा मसाला भाजायचा आहे. मसाल्याला बाजूनी तेल सुटायला लागले का त्याच्यामध्ये राजमा घालायचा आहे. राजमा शिजवलेलं पाणी आपण याच्यामध्येच वापरणार आहे, त्यामुळे खूप छान असा कलर येतो भाजीला. इथे मी 1 ग्लास पाणी वापरत आहे. तुम्हाला भाजीची जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या प्रमाणात पाणी वापरू शकता. 1 ते 1.5 ग्लास पाणी इथे वापरू शकता. आता हे मंद आचेवरती 10 मिनिटे झाकून ठेवा. हे पहा, खूप छान मस्त अशी भाजी बनलेली आहे. राजमा रेसिपी तयार आहे. आता इथे आपण पराठा बनवण्यासाठी कणकीला तूप लावून घेऊ. एक छोटा गोळा तयार करून मी तुम्हाला इथे पराठा लाटून दाखवत आहे. मध्यम आकाराची लाटी लाटून घेऊया. त्यावर तूप लावून त्याचे 2 फोल्ड मारायचे. हे पहा, मी इथे व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने छोटासा पराठा बनवून घ्या व गॅसची फ्लेम फुल ठेवून पराठा भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर याला तूप लावायचं आहे. पराठा खाली घेतल्यानंतर
एक चमचा तूप वरतून घाला. खूप छान मस्त असा पराठा बनलेला आहे, अगदी मऊ. हे पहा, तुम्हाला इथे मी ओपन करून दाखवत आहे. खूप छान मस्त असा पराठा झालेला आहे. अगदी मुठीत बसेल एवढा मऊ आणि सॉफ्ट पराठा बनतो.
मी ही रेसिपी माझ्या मिस्टरांच्या टिफिनसाठी बनवली आहे. मी आता तो टिफिन भरत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.